आता प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संदर्भात झालेल्या शाईफेकेच्या घटनेसंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. हा माझ्यावर हल्ला करण्याचाच कट होता अशी खळबळजनक प्रतिक्रिया प्रवीण गायकवाड यांनी दिलेली आहे. कार्यक्रमस्थळी एकही पोलीस उपस्थित नव्हता, कोणत्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त तिथे हजर नव्हता, ही शोकांतिका आहे अशी प्रतिक्रिया प्रवीण गायकवाड यांनी दिलेली आहे. अक्कलकोटमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, मात्र एवढा मोठा कार्यक्रम असताना देखील एकही पोलीस तिथे कसा काय उपस्थित नव्हता याबाबत त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर या हल्ल्यामुळे पूर्वी हा पूर्वनियोजित का होता हल्ला असा संशय सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपण पाहतोय प्रवीण गायकवाड यांनी या हल्ल्यासंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. तर ऐतिहासिक युगपुरुषांचा, महापुरुषांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल शिवधर्मच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं होतं.
आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटतं की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का, काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का, माझ्या जीविताला धोका होता का? तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळे आज मी जिवंत आहे.
आज स्वामी समर्थ महाराजांच्या पावनभूमीमध्ये शिवधर्म फाउंडेशन म्हणजे भाजपचे जे पाळलेले कुत्रे आहेत त्यांनी आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड एकटा वाघ पाहून, वाघ एकला राजा पाहून त्यांच्यावरती जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने मी निषेध व्यक्त करीत आहे आणि त्यांना हा बांगड्यांचा आहेर जो आहे तो मी त्यांना पुरवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही सामाजिक संघटना जनतेसाठी लढत असताना, शासनाविरोधात आवाज उठवत असताना तुम्ही जर संभाजी ब्रिगेडचं नाव घेत असाल तर तुमची लायकी नाही शिवधर्म फाउंडेशन चालवण्याची.